19 February Chhatrapati Shivaji Maharaj जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
माझ्या प्रिय आदरणीय मुख्याध्यापक, आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो, आज मराठा साम्राज्याचे महान संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. शहाजी हा विजापूर सुलतानाच्या सैन्यात अधिकारी होता. जिजाबाईंनी अनेकदा रामायण आणि महाभारताच्या कथा शिवाजींना सांगितल्या. शिवाजी महाराजांचे देशावर असलेले नितांत प्रेम आणि त्यांचे कणखर चारित्र्य या कारणामुळे होते. त्यांची आई चारित्र्य आणि वागण्यात वीर स्त्री होती. माताजींनी त्यांना तलवारबाजी, घोडेस्वारी इत्यादी शिकवले होते. लहानपणी शिवाजी आपल्या वयाच्या पोरांना एकत्र करून किल्ले लढवण्यासाठी आणि बांधण्यासाठी त्यांचा नेता बनत असे. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी पुण्यातील तोरणदुर्गावर हल्ला केला आणि जिंकला. दादोजी कोंडदेव यांच्याकडून त्यांना युद्धशास्त्राचे प्रशिक्षण आणि प्रशासनाचे समज मिळाली. अफजल खानासारख्या बलाढ्य सरदारला त्यांनी अतिशय हुशारीने ठार मारले होते. शाहिस्तेखानाला त्यांनी असा धडा शिकवला होता की तो मरेपर्यंत विसरणार नाही. तो एक कुशल योद्धा होता. त्यांनी स्वबळावर शत्रूंचे षटकार खेचले. म्हणूनच त्यांच्या धाडसी शौर्यामुळे त्यांना आदर्श आणि महान राष्ट्रपुरुष सुद्धा म्हटले जाते. शिवाजी महाराज हे बहुगुण संपन्न, शूर, बुद्धिमान, शूर, दयाळू शासक होते. त्यांच्या सैन्यात मुस्लिम वीर लढवे होते. ते कोणत्याही धर्माच्या विरोधात नव्हते. जातीयवादात लोक अडकणे त्यांना मान्य नव्हते. स्त्रियांच्या आदराचे ते कट्टर समर्थक होते. 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. ते केवळ मराठा राज्यांचे निर्माते नव्हते, तर मध्ययुगातील सर्वोत्तम मूळ प्रतिभा होते. महाराष्ट्रातील विविध जातींमधील संघर्ष संपून त्यांना एकत्र बांधण्याचे श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांना जाते. ते नेहमी म्हणायचे की जेव्हा आत्मे उंच असतात तेव्हा डोंगरही मातीच्या ढिगाऱ्यासारखा दिसतो, असा त्यांचा उच्च विचार होता. त्यांच्या विचारांची आज आपल्याला नितांत गरज आहे. असा राष्ट्रनिर्माता आपल्या देशाच्या मातीत जन्माला आला याचा आपल्या सर्वांना अभिमान असायला हवा. अशी व्यक्तिमत्वे आजपासून समाजात निर्माण करायची आहेत. मला आशा आहे की तुम्ही सर्वांनी त्यांचे समृद्ध विचार अंगीकार करून आपल्या देशाचे नाव जगात उंचावेल. जे लोक मानव नसतात ते खरे तर देवदूत असतात, ज्यांची प्रत्येक युगात सर्वत्र पूजा केली जाते. तो प्रत्येक सच्च्या माणसाच्या हृदयात वास करत असतो. त्यांच्या कथा युगानुयुगाने अजरामर होत असतात. जय हिंद.